Shrikrishna जन्माष्टमीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या प्रमाणावर दहीहंडी साजरी केली जाते. या उत्सवात मोठ्या संख्येने तरुण आणि तरुणी सहभागी होतात. या उत्साहाला आता विम्याचे कवच राज्यातील महायुती सरकारने दिले आहे. दहीहंडी फोडण्यासाठी उंचच्या उंच मानवी मनोरे तयार केले जातात. यात काही वेळा दुर्घटना घडते, ज्यात अपंगत्व आणि जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी गोविंदांना अपंगत्व आले असून काही ठिकाणी जीवितहानी झाली आहे. यावरून राज्य सरकारच्या क्रीडा विभागाकडून गोविंदांना विमा संरक्षण दिले जाईल अशी घोषणा महायुती सरकारने केली होती. त्याप्रमाणे राज्य सरकारने गोविंदांना विमा कवच दिले असून राज्य सरकारने गोविंदासाठी 10 लाख रुपयांचे विमा संरक्षण लागू केले आहे. यंदा 27 ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सव असून याआधी राज्य सरकारने विमा संरक्षणाची घोषणा केली आहे. तसेच 24 ऑगस्टपर्यंत विमा संरक्षणासाठी अर्ज करण्याचे आवाहन क्रीडा विभागाने केले आहे. राज्य सरकारच्या क्रीडा विभागाने केलेल्या आदेशानुसार या निर्णयाचा लाभ राज्यातील 75,000हून अधिक गोविंदांना होणार आहे. तर दहीहंडी फोडताना दुर्घटनेत हात किंवा दोन्ही डोळे गमावणाऱ्या गोविंदांना 10 लाख रुपयांचे विमा संरक्षण दिले जाणार आहे. राज्यातील 75,000 गोविंदांचा विमा उतरवण्याची घोषणा राज्य सरकारने केली असून हात किंवा दोन्ही डोळे गमावणाऱ्या गोविंदांना 10 लाख आणि एक हात, एक पाय किंवा डोळा गमावल्यास 5 लाख असा विम्याचा लाभ देण्यात येईल, असे सरकारतर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच दुर्घटनेत जखमी झालेल्या गोविंदांवर उपचारासाठी जास्तीत जास्त 1 लाख खर्च केला जाणार आहे. तसेच राज्यातील गोविंदांनी 24 ऑगस्टपर्यंत अर्ज भरावेत असे आवाहन देखील महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनने केले आहे. तर या विमा संरक्षण योजनेचा कालावधी 14 ऑगस्टपासून ते 28 ऑगस्ट 6 वाजेपर्यंतच असणार आहे. RRC news, Akola.